नमस्कार, माझं नाव सुलभा खुशाल कांबळे, राहणार लिंबोटा, पोस्ट पांगरी, तालुका परळी, जिल्हा बीड. माझ्या गटाचे नाव पांडुरंग महिला स्वयंसहायता गट असून आमच्या गावामध्ये ग्रामसंघ स्वराज्य महिला ग्रामसंघ आहे आणि हा माझा ग्रामसंघ हिरकणी प्रभाग संघाला जोडलेला आहे. तर हा स्टॉल बीडमध्ये जो लावलेला आहे, ते या स्टॉलला मी पहिल्यांदाच आलेली आहे. इथं खूप चांगला अनुभव घेऊन माझी विक्री पण चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर पहिल्या दिवशी मला वाटत होतं काही होतंय का नाही की, पण 3500ची विक्री मी केलेली आहे पहिल्या दिवशीची आणि दुसऱ्या दिवशीची माझी कालची 4880 रुपये विक्री आहे आणि आजची 6770 रुपये आहे. तर खूप छान माझी विक्री झाली आणि इथं भरपूर काही शिकायला मिळालं, या स्टॉलमध्ये नवीन पाहायला मिळालं. आणि मी जे पहिल्यांदा स्टॉल टाकलेला आहे त्यामधून मला असा अनुभव आला की विक्रीपेक्षा खाद्यपदार्थ खूप चालतात, त्यामुळे मला हे लोकाला व्यवस्थित करून खाऊ घालण्याचा आनंद मी फार चांगला घेतलेला आहे. मी परळी तालुक्यामध्ये आमच्या 21 गावाच्या प्रभाग संघावर BDSP म्हणून कार्यरत आहे. म्हणजे माझं उद्योगाचे फॉर्म भरण्याचं काम आहे. तर 2016ला आमचे गट चालू झाले आणि त्यानंतर गटामध्ये आल्यावर माझी बिकट परिस्थिती होती पहिली थोडी, पण या गटाच्या उमेद अभियानामुळे मला भरपूर मदत झालेली आहे माझ्या घर संसाराच्या आर्थिक व्यवहारासाठी. तर सुरुवातीला गटाच्या कर्जामधून मी थोडा छोटासा व्यवसाय सुरू केला माझा पापड्या, शेवया, कुरवड्याचा. आणि त्यानंतर मी खाद्यपदार्थाचा स्टॉल लावायला सुरुवात केली. तर त्या खाद्यपदार्थामध्ये माझे कुरवड्या, पापड्या, बाजरीच्या खारवड्या आणि शेवया अशा 4-5 नमुन्याचे मी, आणि माझे महत्वाचं म्हणजे मटन मसाला आणि मटनची गिरवी ह्या पदार्थांची मी विक्री करते. तर सुरुवातीला गटामध्ये आल्यावर मला या अभियानाची, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाची भरपूर मदत झालेली आहे. ती अशी म्हणजे की सुरुवातीला RF 15,000 आणि त्यानंतर त्याच्यातून मी हळूहळू गटातून कर्ज घेतलं आणि त्यानंतर बँक कर्ज, CIF, VRF आणि OSFच्या कर्जामधून मी थोडा उद्योग व्यवसाय वाढवला आणि आता त्याच्यापासून फार मोठी प्रगती केलेली आहे.